मागे आपला व्हायरल झालेला व्हिडिओ तो म्हणजे काटेरी मच्छीचा. त्यात खूप जणांच्या कमेंट होत्या की ताई तुम्ही मालवणी किंवा कोकणी आहेत का, तुम्ही कांदा खोबऱ्याचं वाटण घालून कालवण नाही बनवत का? तर मंडळी, मी मालवणी नाही, मी आगरी आहे आणि आमच्या घरी कांद्या खोबऱ्याचं वाटण टाकून कालवण नाही बनवत. सुकी मच्छीमध्ये कांदा टाकतात पण ओल्या मच्छीमध्ये फार कमी, म्हणजे टाकतच नाही. माझ्या माहेरी आणि सासरी दोन्ही ठिकाणी अशा सेम पद्धतीचं कालवण केलं जाते. असो, प्रत्येक ठिकाणी सर्वांचे स्वयंपाक करण्याच्या वेगळ्या वेगळ्या पद्धती, पण तुमच्या म्हणण्यानुसार मी एक दिवस तरी कांदा आणि खोबऱ्याचं वाटण टाकून नक्की कालवण करेन आणि रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. तर बघा, आज आणली होती मोठी बोय मच्छी, त्याचेच आज कालवण केले होते. म्हणजे आमच्याकडे इथे हिला पिळसा म्हणतात. नेहमीप्रमाणे स्वच्छ साफ करून गॅसवर पातेलं ठेवून तेल घालून आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरचा ठेचा घातला. व्यवस्थित परतून घरगुती आगरी मसाला, हळद, चवीनुसार मीठ घालून ही बोय मच्छी यात टाकली आणि मिक्स करून आगळ घातलं. गरजेनुसार पाणी घालून छान अशी उकळून घेतली. मस्त झणझणीत बोय म्हणजे पिळसा मच्छीचं कालवण तयार आहे. चला तर मग या तुम्ही जेवायला आणि जाता जाता आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून जावा. भेटू पुन्हा, तोपर्यंत धन्यवाद.